नेवासा फाटा येथे गॅस वेल्डिंग दुकानाला भीषण आग, लाखोंचे नुकसान, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. नेवासा फाटा परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने एका गॅस वेल्डिंग दुकानाला आग लावल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या आगीत संपूर्ण दुकान जळून खाक झाले असून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. मुस्ताक भाई वेल्डिंग वाले यांच्या दुकानाला ही आग लागली असून प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार रात्री अचानक दुकानातून जळण्याचा मोठा आवाज येऊ लागला. पाहता पाहता आगीने रौद्ररूप धारण केले आणि संपूर्ण परिसरात धुराचे लोट पसरले. दुकान जळून खाक झाले होते. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण आहे. नेमका कोणत्या कारणाने आणि कोणत्या उद्देशाने ही आग लावण्यात आली याचा तपास व्यापारी संघटनेने केली आहे. हा प्रकार घडवून आणणाऱ्या अज्ञात व्यक्तीचा शोध सुरू असून लवकरच आरोपीला गजाआड केले जाईल असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे. दरम्यान दुकानमालकाने या घटनेबाबत तीव्र संताप व्यक्त करत नुकसान भरपाईची मागणी केली आहे. या आगीत संपूर्ण व्यवसाय उद्ध्वस्त झाला असून अनेक महत्त्वाचे साहित्य आणि मशिनरी जळून खाक झाली आहे. प्रशासनाने या घटनेची गंभीर दखल घ्यावी आणि दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी व्यापाऱ्यांकडून केली जात आहे. यावेळेस आग विझवण्यासाठी शांतीलाल गांधी, सचिन गांधी, रोहित नळकांडे, नजन डॉक्टर रोब वायरमन, संभाजी भोसले, आयन पिंजारी, बाळू गाडेकर, जगताप मिस्त्री तसेच नेवासा व नेवासा फाटा परिसरातील नागरिकांनी प्रयत्न केले.
नेवासा फाटा मुकिंदपूर परिसरात काही गाळ्यांना अज्ञात व्यक्तींनी आग लावल्याची घटना घडली आहे. तरी आपण त्या संबंधित त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपल्या गाळ्यामध्ये आग लागली अशी माहिती आम्हाला कळाली आहे, तरी ही आग कोणी लावली त्या संदर्भात आपल्याला काही माहिती आहे
अज्ञात व्यक्तीने आग लावलेली आहे.
तुमचं नाव सांगा.
शेख मुस्ताक शफीक.
आणि आपला इथं कोणता व्यवसाय होता?
गॅस वेल्डिंगचा व्यवसाय होता.
Gas welding.
हां.
अच्छा, गॅस वेल्डिंगचा व्यवसाय.
हां.
आणि किती वर्षापासून व्यवसाय होता?
50 वर्षापासून व्यवसाय.
साधारणतः किती नुकसान झाले?
3-4 लाख रुपये. गाडी जळाली, प्यागो गाडी जळाली एक.
4 लाख रुपये नुकसान.
हां, 4 लाख रुपये नुकसान झालेले.
आणि नुकसानीमध्ये काय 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 जळाले आपलं?
दुकानात सामान पूर्ण जळालेले, काहीच नाही राहिलेलं.
अच्छा, सामान होतं का?
हां, गॅस वेल्डिंग, सिलेंडर बिलेंडर, टाकी बिकी, पाईपलाईन सगळं जळालेलं आहे.
कोणत्या प्रकारचं सामान? आणि गाडी कोणती?
गाडी प्यागो गाडी होती.
ॲपे प्यागो.
हां.
तरी आपल्याला प्रशासनाकडून कोणती मदत मिळावी अशी आपली अपेक्षा आहे?
हा, प्रशासनाकडून जे आपण मदत भेटेल ते स्वीकार करू.
ज्यावेळेस आग लागली होती त्यावेळेस आपत्ती व्यवस्थापनाने आपल्याला कोणत्या प्रकारची मदत केली का?
काहीच मदत नाही केलेली.
आपत्ती व्यवस्थापन कोणत्या प्रकारची मदत केली नाही?
काहीच मदत, कोणीच मदत नाही केलेली.
आणि या संदर्भात आपण तक्रार नोंदवली का नेवासा पोलीस स्टेशन येथे?
नाही, तक्रार नाही.
नाही अजून.
अजून आपल्या समोर येथील गाळेधारक व गाळेधारी मोठ्या संख्येने ते जमलेले आहे, तरी आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ.
एक गरीब माणूस 50 वर्षापासून इथं आपलं गुजारा करीत होता. तर आणि 8, 8:30 वाजता कोणीतरी अज्ञात व्यक्तीने मागून काहीतरी टाकून ही दुकान पेटवण्यात आली आणि त्याच्यामध्ये लोकांचं सामान, गाड्या आणि सिलेंडर, ते बी पैसे बी ते 25-30 हजार रुपये त्यांचे ते गल्ल्यात ठेवण्यात आले होते. तरी पूर्णपणे ते पुरी दुकान खाक झालेली आहे. तरी हे गरिबाचं आणि हे दुकानावर त्याचं पोट आहे. तरी बी शासकीयकडून आमची विनंती आहे का माझी स्वतःची गाडी तिथं होती कामाला. माझी स्वतःची गाडी 1.25 लाख रुपयाची गाडी तिथं कामाला होती आणि मी स्वतः त्याला अर्धा एक घंटा पहिले फाटर चहा पाजून त्याला पैसे दिले ते का बाबा सामान घेऊन आणून द्या तुम्ही, आता या अतिक्रममुळं आमची गाडी लवकर द्या. तर हे गरीबाला शासनकडून आमची विनंती का त्याला पुरं याची भरपाई, नुकसान भरपाई भेटावा, ही आमची नम्र विनंती.